आत्ता सिनेमा जगतातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर सुपरहिट सिंगर यांनी झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर नेमकी ती गायिका कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच सिनेमा जगतातील तुम्हाला नवनवीन घडामोडीच्या न्यूज सगळ्यात आधी मिळून जातील. तर दाक्षिणात्य अभिनेत्री आणि सिंगर कल्पना राघवेंद्र हे हैदराबादमध्ये तिच्या राहत्या घरी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कल्पना राघवेंद्र ही तेलुगन गायिका असून छोट्या पडद्यावरील अभिनेत्री आहे. खरं तर कल्पना राघवेंद्र याविषयी कोणाला माहिती दिलेली नाहीये. राघवेंद्र आत्महत्येचा प्रयत्न करत असतानाच पोलीस तिच्या घरी पोहोचले आणि दरवाजा तोडून तिचा जीव वाचवला आहे. पोलीस येथे पोहोचले तेव्हा पोलिसांना ती बेशुद्ध अवस्थेमध्ये भेटली. तिला लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. असं म्हटलं जातं की कल्पनाने झोपेच्या गोळ्या खाल्ल्या होत्या. तिने असं का केलं या सगळ्याच्या प्रश्नाचे उत्तर तिला शुद्धी आल्यावर मिळणार आहे. दरम्यान सध्या तिची अवस्था खूप बिकट आहे. माहितीनुसार गायिका कल्पना तिच्या घरी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करण्याची माहिती पोलिसांना दिली आहे. मंगळवारी कल्पनानं झोपेच्या गोळ्या खाल्ल्या. तिच्या सिक्युरिटीने दिलेल्या माहितीनुसार तिचं घर 2 दिवस उघडलं नव्हतं. त्यानंतर सोसायटीच्या लोकांनी त्यांची माहिती दिली आणि त्याने पुढे पोलिसांना कॉल करून बोलावण्यात आलं. त्यांच्या घराचा दरवाजा तोडून पोलीस आत शिरले. त्यांनी पाहिलं तर बेशुद्ध अवस्थेमध्ये कल्पना आढळली होती. ABP देशमच्या एका रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की अधिकाऱ्यांशी तेव्हा संपर्क करण्यात आला तेव्हा त्यांच्या सिक्युरिटी गार्ड्सनं पाहिलं की तिचं घर 2 दिवसांपासून बंद आहे. घटनेच्या वेळी तिचा नवरा हा चेन्नईमध्ये होता. पोलिसांना कल्पना बेशुद्ध अवस्थेत भेटली आणि पोलिसांनी तिला रुग्णालयात नेलं. KPHB ठाण्यात अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टरांनुसार कल्पनानं झोपेच्या गोळ्या खाल्ल्या. अधिकाऱ्यांनी हे देखील सांगितलं की ती आता धोक्यातून बाहेर आली आहे आणि ती पूर्ण शुद्धीवर आल्यानंतर सत्य काय, नक्कीच असं काय केलं याविषयी सगळी माहिती देईल. सध्या तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेलं आहे. कल्पना फक्त 5 वर्षांची होती तेव्हा तिने म्युझिक करिअरची सुरुवात केली होती. तर 2010मध्ये स्टार सिंगर मलयाळमची ती विजेता ठरली होती. त्यानंतर तिला खरी लोकप्रियता मिळाली होती. तिने AR रहमानच्या यासारख्या दिग्गज संगीतकारासोबत काम केलेलं आहे. तिने 15,000पेक्षा जास्त गाणी रेकॉर्ड केलेली आहेत. कल्पना काही वर्षांपूर्वी अभिनय क्षेत्रात काम केलं होतं. 1986मध्ये कमल हसन यांच्यासोबत पुन्नगई मन्ननमध्ये पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत दिसली होती. याशिवाय तिने बिग बॉस तेलुगू 1मध्ये स्पर्धक म्हणून दिसलेली होती. तर 2024मध्ये तिने तेलुगू चित्रपटामध्ये केशवचंद्र रामवंत या चित्रपटात तेलंगणा तेजमला आवाज दिलेला होता. तर कल्पनाचे चाहते तिच्या चांगल्या प्रकृतीसाठी प्रार्थना करत आहेत. तर आपल्या चॅनलच्या वतीने आपणही कल्पनासाठी प्रार्थना करूया. धन्यवाद.